नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या Mansingh shinde vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा आपला ट्रेक असणार आहे महाराष्ट्रातील अशा किल्ल्याचा जो जिंकून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं, ज्याच्या बुरुजाखाली सापडलेल्या गुप्तधनाचा वापर शिवाजी महाराजांनी मुरुमदेवाचा डोंगर म्हणजेच स्वराज्याची पहिली राजधानी असलेल्या किल्ले राजगड बांधण्यासाठी केला होता. जो किल्ला जिंकल्यावर खुद्द औरंगजेबाने ज्याचं नाव फुतुहुलघेब म्हणजेच दैवी विजय असं ठेवलं होतं, तर त्याच्या उंचीबद्दल ब्रिटिश अधिकारी आणि गिर्यारोही व लेखक जेम्स डग्लस कौतुकाने म्हणतो की if Sinhagad is a cave then Torana is an eagle's nest. अगदीच बरोबर. आजचा आपला ट्रेक असणार आहे पुणे जिल्ह्यातील सगळ्यात उंच डोंगरी किल्ल्याचा, ज्याचं नाव आहे तोरणा किंवा प्रचंडगड. किल्ले तोरणा म्हणजेच पुणे जिल्ह्यातील डोंगरी किल्ल्यांतील अतिशय दुर्गम व अतिविशाल किल्ला, ज्याची उंची ही समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे चार फूट इतकी आहे. पुणे जिल्ह्यातील वेल्हा तालुक्यातून मुख्य सह्याद्रीपासून दोन डोंगर रांगा वेगळ्या झाल्या आहेत. त्यातील एका डोंगर रांगेवर तोरणा व राजगड हे किल्ले आहेत, तर दुसरी डोंगर रांग ही भुलेश्वर डोंगर रांग म्हणून प्रसिद्ध आहे, ज्या डोंगर रांगेवर सिंहगड, पुरंदर, मल्हारगड व दुर्लक्षित असा दौलतमंगळ किल्ला आहे. पाबे घाट मार्गे तोरणा किल्ल्याचं अंतर पुण्यापासून सुमारे साठ किलोमीटर आहे, तर नसरापूर मार्गे हा किल्ला सत्तर किलोमीटर आहे. सकाळच्या प्रचंड थंडीचा सामना करण्यासाठी गरमागरम नाश्ता व शेकोटीची मदत घेऊन आम्ही निघालो किल्ले तोरणा गडाकडे. किल्ले तोरण्याला ट्रेक करण्यासाठी दोन मार्ग आहेत. त्यातील एक मार्ग हा वेल्हे गावातून आहे, तर दुसरा मार्ग हा किल्ल्याच्या दक्षिण भागातून आहे, जो राजगड आणि तोरणा यासाठी सोयीस्कर आहे. आम्ही चाललो होतो वेल्हे मार्गे.
तर तुमचं स्वागत आहे, ज्याचा उल्लेख औरंगजेबाने दैवी विजय म्हणून केलता त्या किल्ले प्रचंडगडच्या पार्किंगमधून. माझ्याबरोबर आहे शंभू घारगे, अनिश वाघ आणि आकाश जगताप.
किल्ल्याच्या पायथ्याशी असणाऱ्या पार्किंगमध्ये अल्पदरात गाडी पार्क करून सुरू झाला आमचा आजचा प्रवास. पार्किंगपासून मळलेल्या पाऊल वाटेने मजल दर मजल करत असताना किल्ल्याचं एक वेगळंच रूप डोळ्यासमोर येत होतं. एका बाजूला दिसत होती झुंजार माची, तर दुसऱ्या बाजूला बलदंड अशी बुधला माची. छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरुवातीच्या काळात आपल्या विलक्षण बुद्धिचातुर्याने जिंकलेल्या किल्ल्यांपैकी एक किल्ला म्हणजे तोरणा. कोणत्याही प्रकारची मनुष्यहानी न होता, कोणतीही लढाई न करता मुघल किल्लेदाराला आपल्याकडे वळवून सन सोळाशे सत्तेचाळीसला स्वराज्य शपथ घेऊन शिवाजी महाराजांनी किल्ले तोरण्याच्या रूपाने स्वराज्याचं तोरण बांधले. तोरणा जातीच्या झाडांमुळे या किल्ल्याला तोरणा हे नाव पडले.
इसवी सन चौदाशे सत्तर ते चौदाशे त्र्याऐंशीच्या दरम्यान मलिक अहमद याने हा किल्ला जिंकला. त्यानंतर हा किल्ला निजामशाहीत गेला व शिवाजी महाराजांनी इसवी सन सोळाशे सत्तेचाळीसला हा किल्ला जिंकला व त्याचे नाव बदलून प्रचंडगड ठेवले. स्वराज्यातील महत्त्वाच्या किल्ल्यांच्या जीर्णोद्धारासाठी मदत करताना शिवाजी महाराजांनी पाच हजार होन या किल्ल्यासाठी निधी दिला. संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर हा किल्ला मुघलांच्या ताब्यात गेला व औरंगजेबाने त्याचे नाव बदलून ठेवले फतुहुल गैब, म्हणजेच दैवी विजय. तर मुघलांच्या ताब्यातील राजगड, तोरणा, सिंहगड, पुरंदर स्वराज्यात सामील करून घ्यायचं श्रेय जातं ते म्हणजे भोर संस्थानचे मूळ पुरुष शंकराजी नारायण पंत सचिव यांना. अवघड पायवाट, कातळात खोदलेल्या पायऱ्या, अडथळीचे टप्पे पार करत आम्ही पोचलो किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी, ज्याचं नाव आहे बिनीचा दरवाजा. बिनी दरवाजापासून दिसणाऱ्या खोदीव पायऱ्या पाहून मनात धडकी भरत होती. बिनी दरवाजातून वर आल्यावर आम्ही पोचलो किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारावर, ज्याचं नाव आहे कोठी दरवाजा व बांधकाम शैली शिवाजी महाराजांच्या गोमुख पद्धतीची.
आणि फायनली आम्ही आलेलो आहोत किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर भारत माता की!
किल्ल्याच्या मुख्य दरवाजापाशी आल्यावर आपल्याला दिसतो गोमुख पद्धतीने बांधलेला कोठी दरवाजा. शत्रू सैन्याने केलेल्या तोफेच्या माऱ्यापासून मुख्य दरवाजाचे संरक्षण व्हावे म्हणून ही गोमुख पद्धत अवलंबली जाई. पहाऱ्यावरच्या सैनिकांसाठी बांधलेल्या देवड्या आजही सुव्यवस्थित आहेत. toranakilla हा पुणे जिल्ह्यातील सर्वात उंच डोंगरी किल्ला असल्यामुळे किल्ल्याच्या माथ्यावर नेहमीच जोराची हवा वाहते. किल्ल्याच्या माथ्यावरून आपल्याला वेळवंड नदी व कानंद नद्यांचे खोरे दिसतात. त्याचबरोबर वेळवंड नदीवर असलेलं भाटघर धरण म्हणजेच येसाजी कंक जलाशय तर गुंजवणे धरण दिसते. तसेच किल्ल्यावरील बुरुजांवर असलेल्या जंग्या, चऱ्या, फांजी व विशेष म्हणजे मशाल अडकवण्यासाठी असलेल्या खोबण्या आजही व्यवस्थित आहेत. त्याचबरोबर किल्ल्यावर गेल्यावर लक्ष वेधून घेतात तिथले जलसाठे. किल्ल्यावर आजही मुबलक प्रमाणात पाणी असून त्याचा उपयोग किल्ल्यावरील संवर्धनाच्या कामासाठी होत आहे. किल्ल्याच्या पश्चिम दिशेकडून फेरफटका मारताना आम्ही पोचलो किल्ल्यावरील आणखी एका मुख्य दरवाजापाशी, ज्याचं नाव आहे कोकण दरवाजा, ज्याची बांधकाम शैलीसुद्धा गोमुख पद्धतीची आहे. तसेच दरवाजाच्या आजूबाजूला असलेल्या देवड्या, खोल्यांचे अवशेष विशेष लक्ष वेधून घेतात.
किल्ले तोरण्यावर आल्यानंतर जर तुमचं नशीब असेल ना तर तुम्हाला दोन गोष्टी बघायला भेटतात, तो म्हणजे किल्ले लिंगाणा आणि किल्ले रायगड. अगदीच पश्चिम दिशेला मला इथून स्पष्ट दिसतो या किल्ले लिंगाणा आणि किल्ले रायगड. हा आहे तो किल्ले लिंगाणा, त्याच्या बाजूला दिसतोय तो हा किल्ले रायगड. फक्त तुमचं लक चांगलं पाहिजे नाही. आम्ही आता आहे कोकण दरवाजापाशी आणि जिथून वाट जाते बुधला माचीकडे. गड किल्ल्यावर फिरताना सुख म्हणजे नक्की काय असतं, जर तुम्हाला याचं उत्तर पाहिजे असेल ना तर संपूर्ण किल्ला फिरून काढायचा, किल्ल्याचा प्रत्येक भाग ना भाग फिरायचा, तर ते म्हणजे सुख आहे. आणि आता आम्ही चाललोय बुधला माचीकडे.
तोरणा किल्ल्याच्या बलदंड अशा बुधला माचीकडे जाण्यासाठी आपल्याला कोकण दरवाजातून पायउतार व्हावे लागते. छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर महाराष्ट्रात आलेल्या औरंगजेबाने स्वराज्यातील एक एक किल्ले हस्तगत केले. रायगड, सिंहगड, तोरणा, राजगड, रोहिडा, पुरंदर, लोहगड, पन्हाळा यांसारख्या बुलंद किल्ल्यांवर मुघल शासवटीचे निशाण फडकू लागले. याच काळात मुघलांच्या दरबारात काम करणाऱ्या एका व्यक्तीने लिहिलेली काही पत्रे हैदराबादच्या पुराभिलेखात इतिहास संशोधक लेखक सेतुमाधवराव पगडी यांना सापडली. त्या पत्रांचे त्यांनी भाषांतर केले. या पत्रांमधून आपणाला समजेल की औरंगजेब या किल्ल्याला दैवी विजय का म्हणत होता. मुघलांच्या ताब्यातील किल्ले तोरण्यावर औरंगजेबाने हातम खान नामक एका सरदाराची नेमणूक केली होती व त्याला उपाधी दिली होती किल्लेदार खान. हा किल्लेदार खान तोरण्याचा सर्व कारभार पाहत होता. मात्र सह्याद्रीच्या कुशीत वेळवंड व कानड नद्यांच्या खोऱ्यात त्याला काही सुखाचे दिवस लाभले नाहीत. तोरणा किल्ल्याविषयी शत्रूच्या मनात किती भीती होती हे त्याच्या पत्रांवरून समजते. त्याने आपल्या मुलाला, गुरुला, पै-पाहुण्यांना लिहिलेल्या पत्रांमधून तोरण्याविषयी वाटणारी भीती व्यक्त केली आहे. तो आपल्या पत्रामध्ये लिहितो, तोरणा म्हणजे माझ्यासाठी मूर्तिमंत कैदखानाच आहे. माझे कुटुंब, नातेवाईक, पै-पाहुणे यापासून दूर होऊन मी या काफरस्थानात येऊन पडलो आहे. येथेच माझ्या आयुष्याचा शेवट झाला तर शेवटच्या क्षणी माझ्यासोबत कोणीही नसणार. मग माझ्या धर्माप्रमाणे अंत्यसंस्कार कसे होणार?
या काफरांच्या देशात अशा हीन परिस्थितीत दफन होणे माझ्याच नशिबी का यावे? तर अठराशे ऐंशी साली ब्रिटिश गिर्यारोही, लेखक, इतिहासप्रेमी जेम्स डग्लस तोरणा भेटीवर आला व तो आपल्या भेटीदरम्यान लिहितो की शिवाजीने जिंकलेला हा पहिला मोठा किल्ला. या किल्ल्याभोवती त्याने मराठी राज्याचा पसारा वाढवला. ज्या मराठी राज्याने मुघल बादशहाचे शासन हलविले त्याचे हे उगमस्थान आहे. या ठिकाणी एकेकाळी कितीतरी लढाया झाल्या, पण आता तर येथे फक्त अवशेष राहिले आहेत.
आणि समोर ही जी तुम्हाला डोंगर रांग दिसते ना, ही आहे तोरणा ते राजगड या ट्रेकची पायवाट. याच वाटेवरून तुम्ही इथपर्यंत जाऊ शकता, किल्ल्याच्या संजीवनी माचीपर्यंत. समोर दिसतोय तो आहे किल्ल्याचा बालेकिल्ला. ही झुंजार माची. भाई लोग क्या हाल है? आता आम्ही केलता टॉस, जर काटा पडला तर तोरणा किल्ल्याच्या पश्चिम दिशेला जायचं आणि छापा पडला तर माघारी मुख्य किल्ल्यावर जायचं. तर माझं मत होतं की आपण किल्ल्याच्या पश्चिम दिशेला जाऊया, पण टॉस त्यांच्याकडनं लागला, त्याच्यामुळे आता आपण रिटर्न चालू आहे माघारी मुख्य किल्ल्याकडे.
राजगडाला जशी संजीवनी माची, सुवेळा माची, पद्मावती माची, तशीच तोरण्याला बुधला माची. ही बुधला माची छत्रपती शिवाजी महाराजांनी अतिशय चातुर्याने चिलखती बुरुजांनी व तटबंदीने भक्कम केली आहे. विस्ताराने मोठी असलेली माची पश्चिमेला दूरपर्यंत पसरली आहे. या पश्चिम व दक्षिण फाट्याच्या मधोमध टेकडीवर एक सुळका आहे. या माचीवर येण्यासाठी जसा कोकण दरवाजा आहे तसाच माचीवरून खाली उतरण्यासाठी भगत दरवाजा, महादरवाजा, चित्त दरवाजा व वळंजाई दरवाजा आपल्याला पाहायला भेटतो. या माचीवर आपल्याला पाण्याचे टाके बघायला भेटतात. त्याच टाक्यामधील थंड पाण्याचा वापर करून आम्ही आमच्या जवळचे गरम पाणी थंड केले व अगदी फ्रीमध्ये फिश पेडिक्युअर केले.
निम्मा किल्ला फिरल्यानंतर आता आमचा बेत चालू आहे भेळीचा. पोट भरून खाल्ल्यानंतर आता किल्ल्याचा दुसरा टप्पा, तर तो म्हणजे झुंजार माची.
जर तुम्ही किल्ले प्रचंडगडवर आला, जर तुमचं नशीब चांगलं असेल तर तुम्हाला ह्या किल्ल्यावरून रायगड, लिंगाणा, राजगड, सिंहगड, पुरंदर, रोहिडा, केंजळगड, कमळगड, रायरेश्वर आणि मडेघाटचा जो काय भाग आहे त्याच्याबरोबरच वरंधा घाट इत्यादी तुम्हाला भाग स्पष्ट दिसतो. त्याच्याबरोबरच एका बाजूला असणारं गुंजवणी धरण आणि दुसऱ्या बाजूला असणारं भाटघर धरण याचा बी तुम्हाला संपूर्ण भाग बघायला भेटतोय.
किल्ल्यावर आजही काही वास्तू चांगल्या अवस्थेमध्ये आहेत. त्यापैकी तोरणाजाई देवी मंदिर, मेंगाई देवी मंदिर, तोरणेश्वर महादेव मंदिर, किल्लेदाराचा दफ्तरखाना, लक्कडखाना. शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस तोरणा किल्ला जिंकून स्वराज्यात सामील केला त्यावेळेस संवर्धनाचे काम सुरू असताना त्यांना धनलाभ झाला. ज्या ठिकाणी त्यांना धनलाभ झाला त्या ठिकाणी त्यांनी तोरणाजाई देवीचे मंदिर बांधले. हा तर स्वराज्यासाठी एक शुभसंकेतच होता. या सापडलेल्या धनाचा वापर शिवाजी महाराजांनी मुरुंबदेवाचा डोंगर बांधण्यासाठी केला.
आम्ही आहे आता किल्ल्यावरील श्री मेंगाई देवी मंदिरामध्ये आणि अतिशय सुबक अशी देवीची मूर्ती आहे जी तुम्हाला या मंदिरामध्ये बघायला भेटते.
त्याचबरोबर तोरणेश्वर महादेव मंदिराचे संवर्धन केल्यामुळे त्याचं सौंदर्य आणखीनच खुलून दिसत होतं. या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला अनेक समाध्या, सतीशिळा, वीरगळा पाहायला भेटतात. बालेकिल्ल्याच्या अगदी मधोमधच गडदेवता मेंगाई देवीचे मंदिर आहे. भोर संस्थानच्या कार्यकाळात प्रचंडगड हा तालुका होता तर वेल्हे हे व्यापारी केंद्र होते. या काळात नवरात्रादरम्यान मोठा उत्सव व्हायचा. कथा, कीर्तन, गोंधळ असा मोठा थाट या देवीपुढे केला जाई. मेंगाई देवी मंदिरासमोरच किल्लेदाराच्या दिवाणघराचे अवशेष आहेत. कोठी दरवाजापासून हनुमान बुरुज ते ढालकाठीचा बुरुज इथपर्यंतची तटबंदी म्हणजे अगदी चीनची भिंतच वाटते. किल्ल्याच्या पूर्व भागात असलेल्या ढालकाठीच्या बुरुजावर आल्यावर आपल्याला अचानक नजरेस पडते विस्ताराने छोटी पण आक्रमक झुंजार माची. राजगडाच्या दिशेने निघालेल्या एका बलदंड सोंडेवरील हे नागमोडी बांधकाम म्हणजे एखादी सळसळणारी नागिनच. तिचे वरून दिसणारे दर्शन जितके पोटात धडकी भरवणारे आहे तितकेच तिच्या अंगाखांद्यावरून चालताना धडकी भरवणारे.
मी आता आहे झुंजार माचीवर आणि या माचीचं वैशिष्ट्य म्हणजे या माचीवर तुम्हाला शिवकालीन स्वच्छतागृह बघायला भेटतात. त्याच्याबरोबरच पाण्याचे जे टाके आहेत ते पण तुम्हाला इथं बघायला भेटतात. दुसरी गोष्ट म्हणजे या माचीवर तुम्हाला दोन चोर दरवाजे बघायला भेटतात.
संपूर्ण किल्ला फिरल्यानंतर मिळालेलं आत्मिक सुख हे वेगळंच होतं. किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापासून सुरू झालेला प्रवास कोठी दरवाजामार्गे मुख्य तटबंदी, कोकण दरवाजा, वळंजाई दरवाजा, भगत दरवाजा, रणतोंडी बुरुज, तोरणेश्वर मंदिर, मेंगाई मंदिर, लक्कडखाना, हनुमान टाके, ढालकाठीचा बुरुज मार्गे झुंजार माचीवर येऊन थांबला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मातीत एक दिवस गेला याचा पुरेपूर आनंद होत होता. येणाऱ्या पावसाळ्यानंतर किल्ला पाहण्यासाठी नक्की येऊ हे मनोमनी ठरवून आमची पावले वळाली आपापल्या मुक्कामाकडे.
आणि संपूर्ण प्रचंड गड फिरल्यानंतर आता वेळ झालेली आहे गड उतार होण्याची.
आजचा आपला ट्रेक कसा वाटला हे कमेंट्सच्या माध्यमातून माझ्यापर्यंत जरूर पोहोचवा. तसेच जर आपल्याला आजचा ट्रेकचा व्हिडिओ आवडला असल्यास तो शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपला जय महाराष्ट्र.